टीप नंबर 1, खीर बनवताना त्यामध्ये केसर टाकायचे असेल तर डायरेक्ट खीरमध्ये न टाकता थोड्या दुधामध्ये मिक्स करून थोडे खीरमध्ये टाका. यामुळे खीर खूप जास्त चविष्ट होईल, तसेच खीरीला यामुळे रंग देखील खूप छान असा येईल. तर खीर बनवताना ही ट्रिक्स नक्की ट्राय करा. अतिशय उपयुक्त टीप नंबर 2, टॅमॅटो व कांद्याची पेस्ट जर बनवलेली नसेल तर ऐन वेळेला थोडी चणा डाळ भाजून त्यामध्ये कोथिंबीर, लसूण, खोबरे घालावे आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यावे. आणि हे वाटण तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीमध्ये टाकू शकता किंवा टाकावे. यामुळे भाजी खूप छान दाटसर होते व चवीला देखील अप्रतिम अशी लागते. गौराईच्या नैवेद्यासाठी आपण गोड पुरणपोळी बनवत असतो, त्यासाठी खास टीप नंबर 3, पुरणपोळी बनवताना जर पुरण पातळ झालं तर अशा वेळी त्यामध्ये थोडंसं बेसन घालून मिक्स करा. यामुळे पुरण छान असं मिळून येईल, ते पातळ राहणार नाही. अतिशय खास टीप नंबर 4, वरण बनवताना नुसत्या तुरीच्या डाळीचे न बनवता त्यामध्ये थोडी मुगाची डाळ व थोडी मसूरची डाळ देखील टाकावी. यामुळे वरणाला खूप छान अशी टेस्ट किंवा चव येते. टीप नंबर 5, पुरणपोळीसाठी पोळीची कणिक मळताना किंवा भिजवताना पिठाला चवीपुरते मीठ, चमचाभर तेल आणि हळद मिक्स करून सैलसर मळून घ्या. कणिक मळल्यानंतर तेल लावून 2 तास झाकून ठेवावे. त्यामुळे कणिक छान अशी लवचिक बनेल आणि पुरणपोळ्या बनवताना त्या अजिबात फुटणार देखील नाहीत. तर पुरणपोळी बनवताना ती फुटू नये यासाठी तुम्ही ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. टीप नंबर 6, शिरा किंवा इतर गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये काजू, बदाम, चारोळी हे तुपामध्ये परतून मग त्यामध्ये टाकावे. यामुळे शिरा किंवा इतर गोड पदार्थ खूप जास्त चविष्ट असे लागतात. टीप नंबर 8, थायरॉईडची समस्या असणाऱ्या लोकांनी अति गोड पदार्थ, तळलेले पदार्थ, केक, पेस्ट्रीज, बिस्किट, खारी असे बेकरी पदार्थ खाण्याचे टाळावे. प्रत्येक महिलेसाठी खास टीप नंबर 9, चेहऱ्यावरील मेकअप काढण्यासाठी कच्च्या दुधाचा वापर करा. यामुळे मेकअप सहज काढला जातो. तर मेकअप काढताना प्रत्येक गृहिणीने ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 10, लाडू बनवताना आपण जो खोबऱ्याचा किस त्यामध्ये घातला जातो किंवा घालतो तो नेहमी भाजूनच त्यामध्ये घालावा.
व नंतर लाडूच्या मिश्रणामध्ये घालावा. तो नेहमी भाजून घ्यावा व नंतर लाडूच्या मिश्रणात घालावा. यामुळे खोबरे अजिबात खवट होत नाही किंवा लागत नाही व लाडू यामुळे जास्त दिवस टिकतात व चवीला पण यामुळे खूप छान असे लागतात. वरील खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करा.